Raj Thackeray विरोधात आता याचिका दाखल झालेली आहे. मनसे पक्षाची मान्यता रद्द करा अशी मागणी करणारी याचिका Sunil Shukla यांनी दाखल केलेली आहे. निवडणूक आयोगाने मान्यता रद्द करावी अशी कोर्टात याचिका दाखल झालेली आहे. मनसे आणि त्यांचे नेते Raj Thackeray यांच्या प्रक्षोभक भाषणांमुळे महाराष्ट्रातील हिंदी भाषिकांवर हल्ले होत आहेत आणि त्यांना लक्ष्य केलं जात आहे असा आरोप करणारी ही जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली आहे. या याचिकेतून मनसेची मान्यताच रद्द करण्याची मागणी करण्यात आली. Sunil Shukla यांनी सर्वोच्च न्यायालयात ही याचिका दाखल केली. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी सचिन गाड फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. सचिन, थेट पक्षाची मान्यताच रद्द करण्याची याचिका आहे, अधिक काय माहिती?
नक्कीच आपण बघतोय की उत्तर भारतीय विकास सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष Sunil Shukla यांनी सर्वोच्च न्यायालयात ही याचिका केलेली आहे आणि Raj Thackeray सध्या परप्रांतीय विरोधात भडकाऊ वक्तव्य करत असल्याचा आरोप देखील या याचिकेत करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर उत्तर भारतीय विरोधात Raj Thackeray सतत भडकाऊ वक्तव्य करतात, बळजबरी आणि धमकावल्याचा देखील याचिकेत आरोप करण्यात आलेला आहे. आणि अलीकडे गुढीपाडव्याच्या दिवशी Raj Thackeray यांनी त्यांच्या मेळाव्यात जे भाषण केलं होतं त्याचा देखील या याचिकेमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. आपण बघतोय की मनसेची मान्यता देखील रद्द करावी.
निश्चितच सचिन, आता या याचिकेवर पुढे काय निर्णय होतोय ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. मनसेची प्रतिक्रिया देखील बघणं महत्त्वाचं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.